तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत. खेळाचे नाव आहे Lucky student. खेळाचे नाव काय आहे?
Lucky student.
भाग्यवान विद्यार्थी. आज कोण्या विद्यार्थ्याला लॉटरी लागणार हे आपण बघणार आहोत. खेळाचे नियम असे आहे की आपण या ठिकाणी तीन सर्कल फाडलेले आहे. एका व सर्कलमध्ये वन हा आकडा लिहिलेला आहे, ज्याला आपण मराठीमध्ये एक म्हणतो. दुसऱ्या सर्कलमध्ये दोन लिहिलेले आहे आणि तिसऱ्या सर्कलमध्ये तीन लिहिलेले आहे. तर या ठिकाणी ही पाटील नावाची विद्यार्थिनी आहे, ही चिठ्ठी काढणार आहे. केव्हा चिठ्ठी निघेल? जोपर्यंत म्युझिक चालू राहील, ही घंटी वाजत राहील, तोपर्यंत तुम्हाला फिरायचं आहे. जशी घंटी थांबेल तसंच तुम्ही वर्तुळातली जागा घ्यायची आहे. ज्या विद्यार्थ्याला वर्तुळात जागा मिळणार नाही ते विद्यार्थी बाद होत जातील, तेही समजदारीने. समजदारीने. खेळाचे नियम समजले? शेवटी आपण एवढ्या सर्व विद्यार्थ्यांमधून आजचा भाग्यवान विद्यार्थी कोणता हे बघणार आहोत. तर खेळाला सुरुवात करायची का? तुम्ही सर्वजण तयार आहात? चला, आजच्या खेळाचं नाव काय आहे?
Lucky student.
Lucky student, भाग्यवान विद्यार्थी. चला स्टार्ट. हां, या ठिकाणी जीविका आलेली आहे, व्हेरी गुड. या ठिकाणी बरोबर तीन विद्यार्थी आलेली आहे समजदारीनेच. आणि या ठिकाणी या दोन विद्यार्थिनी बरोबर आलेले आहे समजदारीने. सर्वांना खेळाची जाणीव आहे, खेळाचे नियम मोडले नाही पाहिजे, सर्वांना कळते. आता पाटील नावाची विद्यार्थिनी आहे, ती आता एक चिठ्ठी काढणार आहे. यातला लकी विद्यार्थी कोणता, कोणाची चिठ्ठी निघते, कोणाची लॉटरी लागते, बघू तर आपण आज तिच्याकडे. एक चिठ्ठी काढ बेटा, दाखव सर्वांना, इकडे माझ्याकडे दाखव. वन, एक नंबरची चिठ्ठी निघालेली आहे. एक नंबर आजचा विजेता ठरला. टाळ्या वाजवा. आता यातले किती नंबर बाद होणार? तीन नंबर आणि दोन नंबर बाद झालेले आहे. बाद व्हा बाहेर. तीन नंबर आणि दोन नंबर बाद झाले. चला, एक नंबरने पुन्हा रांगेमध्ये. Very good.
हां बघू, इकडे माही कंगालीला वन नंबर मिळालेला आहे. बघा, थांबून जा बेटा. आणि इकडे या तिघांना थ्री नंबर मिळालेला आहे आणि इकडे या दोघांना दोन नंबर मिळालेला आहे. यातले भाग्यवान विद्यार्थी कोणते? तुमची सर्वांची उत्सुकता वाढलेली आहे. यातला भाग्यवान विद्यार्थी ही पाटील नावाची विद्यार्थी काढणार. चल हलव बेटा, हलवते. हां, यांना हलवून दाखव, असं हलवून दाखव. हां, चिठ्ठी काढ आणि दाखव मला. ओपन करती चिठ्ठी. आजचा लकी विद्यार्थी कोण? दोन नंबरचे. चला, तीन नंबर आणि एक नंबर बाद. चला बाजूला, ते गोलामध्ये फिरणार नाही. चला, लकी विद्यार्थीचा game चालू झालेला आहे. भाग्यवान विद्यार्थी कोण आजचा? जोरदार चुरस वाढलेली आहे. या ठिकाणी हा एक बरोबर आलेला आहे. या ठिकाणी तीन विद्यार्थी आलेले आहे आणि या ठिकाणी दोन विद्यार्थी आलेले आहे. अति पाटील नावाची मुलगी चिठ्ठी काढत आहे. भाग्यवान कोण आहे? चला चिठ्ठी काढ बेटा. भाग्यवान एक. चला तुम्ही बाद, तुम्ही आता यामध्ये फिरायचं नाही, डबल डबल यायचं नाही. कोणी आले होते का डबल? नाही, डबल यायचं नाही. जेवढे विद्यार्थी आपल्याला चालतील. खेळाचे नियम कोणीही मोडू नका. स्टार्ट. बघू आता थोडेसेच मुलं राहिलेले आहे. वाजवत जा. हां, या ठिकाणी हा मुलगा आलेला आहे, बरोबर आहे, एक नंबर. हा तीन नंबर या तिघांनी घेतलेला आहे, बरोबर आहे. आणि दोघांनी दोन नंबर घेतलेला आहे. आणि ते बरणी हलव बेटा, बरणी हलव यांच्या देखत. हां चल, एक चिठ्ठी काढ. बघू आता कोण लकी विद्यार्थी ठरते. पहा, दाखव इकडे. दोन. लकी विद्यार्थी कोण आहे? दोन नंबरचे विद्यार्थी लकी आहे. तीन नंबर आणि एक नंबर बाद व्हा. टाळ्या वाजवा दोन नंबर वाल्यासाठी. चला टाळ्या वाजवा जोरदार. चला चालू, जेवढे आहे तेवढे धावा.
चला चिठ्ठी काढ बेटा. एक एक नंबरच्या मुलासाठी चिठ्ठी निघालेली आहे. टाळ्या वाजवा याच्यासाठी, जोरदार याचं सा स्वागत करा. एक नंबर कोण आहे? हा कोण आहे? मिलिंद हाके, वर्ग दुसरीतला विद्यार्थी एक नंबर आहे. दोघी बाद झालेले आहे. बाद आपला नाही, मिलिंद हाके एक नंबर ठरलेला आहे आणि दोघी आता बाजूला राहिलेले आहे. चल मिलिंद, आता एक विद्यार्थी पुन्हा आहे. हो चला, माही आणि आपल्या काय माही आणि मिलिंद यामध्ये आता स्पर्धा रंगत आहे. तुम्ही स्प सर्व लकी विद्यार्थी कोण ठरणार आहे बघणार आहे आज. आज आपल्या शाळेतला लकी विद्यार्थी कोण हे आज आपण बघणार आहोत. दोघांमध्ये चुरस लागलेली आहे. बघूया दोघांमध्ये कोण जिंकणार आहे. गोलाच्या बाहेर, गोलाच्या बाहेरून फिरायचं, गोलाच्या बाहेरून चुरस वाढली आहे. हा चिठ्ठी काढ बेटा. नाही तर एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही खेळाचे नियम मोडले. तुम्ही वेगवेगळ्या गोलामध्ये जायला पाहिजे होतं. तुम्ही एकाच गोलात कशी गेले? चला पुन्हा फिरा. एकाच गोलात जायचं नाही, चला फिरा. तर हाती हाती धरून ठेव. खेळाचे नियम मोडायचे नाही, वेगवेगळ्या गोलात जायचं आहे तुम्हाला. चला आता ही चिठ्ठी काढणार आहे, कोण विजेता ठरणार आज बघू आपण. एक, तर आजच्या खेळाची विजेता ठरलेली आहे ही मुलगी. या मुलीचं नाव काय आहे?
माही.
माही कंगाली आजच्या खेळाची विजेता ठरलेली आहे. तुम्हाला खेळ आवडला का? तर मग आजचा भाग्यवान विद्यार्थी कोण ठरला?
माही गंगाली.
माही कंगाली. आजचा भाग्यवान विद्यार्थी कोण?
माही गंगाली.
माही कंगाली ही विद्यार्थिनी आजच्या खेळाची भाग्यवान विद्यार्थिनी ठरली आहे. तिच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा एकदा जोरदार.